तर नमस्कार मित्रांनो, पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आहे कामदा एकादशी, चैत्र वारी सुद्धा आहे. पंढरपूरमध्ये खूप भाविकांची गर्दी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता आपण चाललो आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापाशी. आज चैत्र वारी आहे. पाहू शकता सध्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आहे. हे पहा, आपण आता चाललो आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. पाहू शकता मित्रांनो, चैत्रवारी निमित्ताने आज पंढरपूरमध्ये भक्तीचा महासागर उसळलेला आहे. पाहू शकता आपण सध्याला चोपाळा परिसरामध्ये चाललो आहे. हे पहा, हा आहे चोपाळा परिसर. भक्त भाविक लोक श्री विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. दुपारी दोन वाजलेले आहेत आणि उन्हाचा कडाका सुद्धा भरपूर आहे, तरी सुद्धा भक्त भाविक लोक श्री विठुरायाच्या दर्शनाला चाललेले आहे. पाहू शकता आपण आता चोपाळा परिसरामध्ये आलो आहे. समोर गोपाळकृष्ण मंदिर आहे. हे पहा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, पंढरपुरातील प्रसिद्ध अगरबत्ती. हे पहा, अगरबत्तीचं इथे दुकान आहे आणि भक्त भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे. आपण आलो आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये. पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर आपण आता सरळ जाऊया आणि पहिल्यांदा श्री भगवंत नामदेव पायरीचं दर्शन घेऊया. पाहू शकता आपण सध्याला उत्तर द्वारपाशी आहे. हे पहा मंदिर, पूर्ण पंढरपूर परिसर भक्तिमय झालेला आहे. पहा, हे पहा रुक्मिणी माता उत्तर द्वार. चला आपण आता जाऊया संत नामदेव पायरी जवळ. व्हिडिओ पूर्ण बघा.
आज चैत्र वारीनिमित्त भक्त भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात पंढरी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. हे पहा, इथे लाडू प्रसाद केंद्र आहे. इथे सुद्धा माऊली लोक लाडू घेण्यासाठी लाईनला थांबलेले आहेत. उजव्या साईडला पहा, इथे थंड व फिल्टर पाण्याची सोय सुद्धा आहे भक्त लोकांसाठी, वारकरी माऊलींसाठी. माऊली व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पाहू शकता आपण आलेलो आहे संत नामदेव पायरी जवळ. आपण सध्याला श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ आहे. आज चैत्रवारी निमित्ताने पंढरीची वारी किती मोठ्या प्रमाणात भरलेली आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पाहू शकता हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. पहा, पूर्ण भक्त भाविक लोकांना श्री विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. दुपारी दोन वाजलेले आहेत आणि उन्हाचा कडाका सुद्धा भरपूर आहे. पाहू शकता ही सात मजली दर्शन लाईन. पाहू शकता भक्त भाविक लोक श्री विठुरायाच्या मंदिराचे फोटो काढण्यात मग्न झालेले आहेत. हे पहा, हे आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. पंढरी नगरीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनलच्या वतीने सहर्ष स्वागत. सध्याला उन्हाळा चालू आहे आणि उन्हाचा भरपूर कडाका आहे. असं लक्षात घेता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने भक्त भाविकांसाठी उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मंदिराच्या संपूर्ण भागामध्ये असे शेडनेटचे मंडप उभारलेले आहेत आणि पायाला सुद्धा चटके बसू नयेत म्हणून मॅटिंग हातरलेले आहेत. मित्रांनो, आपण सध्याला मंदिर परिसरामध्येच आहे आणि इथून पुढे आपण चंद्रभागा नदीमध्ये जाणार आहे. संपूर्ण चैत्र वारी किती भरलेली आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
चला आपण श्री संत नामदेव पायरींचं दर्शन घेऊया. मित्रांनो, मंदिराचं पुरातन संवर्धनाचं काम चालू आहे, त्यामुळे असे बॅरिकेड्स लावलेले आहेत. आपण श्री संत नामदेव पायरीचं लांबूनच दर्शन घेऊया, पुढे जाता येत नाही. असे राऊंड्स पद्धतीने असे ब्रॅकेट्स लावलेले आहेत. हे पहा, हे आहे संत नामदेव पायरी. पाहू शकता मित्रांनो, असे बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि भक्त भाविक लोक माऊली लांबूनच श्री विठुरायाचं दर्शन घेत आहेत. मोठ्या भक्तिभावाने श्री विठुरायाचा जयघोष करत आहेत, गजर करत आहेत. चैत्रवारीनिमित्त पंढरपूर नगरी पूर्ण भक्तिभावाने सजले आहे. लाखो वारकरी पंढरी नगरीमध्ये आज दाखल झालेले आहेत श्री विठुरायाच्या दर्शनासाठी. हे पहा पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आता आपण आलो आहे चंद्रभागा नदी पात्रामध्ये. पाहू शकता समोर इस्कॉन घाट आहे, इस्कॉन मंदिर सुद्धा आहे तिथे. पाहू शकता भक्त भाविक लोक चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी नदीमध्ये पोहोचलेले आहेत. हे पहा, ही अशी चंद्रभागा सुद्धा भक्तिमय झालेली आहे. पहा, समोर श्री पुंडलिक रायाचं मंदिर आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चंद्रभागेचा चंद्राचा आकार सुद्धा दाखवणार आहे. अशा प्रकारे या नदीचा चंद्राचा आकार आहे म्हणून चंद्रभागा नाव पडलेलं आहे. हे पहा, आपण सध्याला संत कुंभार घाट परिसरात आहे आणि तिथून आपण व्हिडिओ बनवत आहे. हे पहा, समोर भक्त पुंडलिकरायाचं मंदिर आहे. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, करकटेवरी हात ठेवून या. चंद्रभागेमध्ये स्नान करून भक्त भाविक लोक श्री पुंडलिक रायाच्या दर्शनासाठी चाललेले आहेत आणि भक्त पुंडलिक रायाचं दर्शन घेऊन श्री विठुरायाच्या व रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी चाललेले आहेत.
लाखोंच्या संख्येने चंद्रभागा नदीपात्रामध्ये भक्त भाविक दाखल आहेत. पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आता आपण इथेच थांबूया. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.